या वर्षी गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये अति सुंदर गाड्या पोहत्या सुंदराच्या गाड्या मध्ये सुंदरा बरोबर डायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे बघा गाड्यामध्ये लढत आहे अरे सुंदर गाडी पोहते डोळ्याचा पारन फिरणारी गाडी बिंजोरच्या बादशाह मथूर आणि त्याच्यासोबत गाठावला राजा अतिशय सुंदर घटावला राजा घरनिकीचा राजा एव्या नव आणि दहाच्या गाड्या एवढ्या दोन गाडी जाऊ नव आणि दहाच्या बैलगाडी मला गाड्या अकरा आणि बारा बैलगाडी मला तयार तेरा चौदा पंधरा वाऱ्यांनी सुद्धा तयार राहा নড়ি রাম আয়নাথ উদ্যা